आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. हरवलेले विविध कंपन्यांचे महागडे मोबाईल तक्रारदारांना परत, विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाची कामगिरी. विश्रांतवाडी पोलीस स्टेशन हद्दीत हरवलेले विविध कंपन्यांचे महागडे मोबाईल विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या तपास पथकानं तांत्रिक पद्धतीनं तपास करून मोबाईल शोधून काढून तक्रारदारांना परत दिले आहेत. विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांचन जाधव, पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे, पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक संजय बादरे यांनी विश्रांतवाडी पोलीस स्टेशन परिसरात हरवलेल्या मोबाईलचा डाटा तयार करून त्याचा तांत्रिक पद्धतीने शोध घेतला. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर सदर मोबाईल कोण वापरत आहेत याचा तपास करून जवळपास चाळीस विविध कंपन्यांचे महागडे मोबाईल हस्तगत केले. सदरचे हस्तगत केलेले मोबाईल पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार यांच्या हस्ते मूळ मालकांना परत करण्यात आले. आपले हरवलेले मोबाईल परत मिळाले याबाबत तक्रारदारांनी पोलिसांचे आभार व्यक्त मानले. Action Maharashtra News, Pune.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.